नुकत्याच झालेल्या जिल्ह्यातील बारा पालिकांपैकी भाजपनं सात पालिका जिंकल्या. महायुतीलाही तब्बल नऊ पालिकात सत्ता मिळाली. पालकमंत्री म्हणून मंत्री राधाकृष्ण विखे यांच्या जबाबदारीचं कौतुक झालं. परंतु आता माजी खासदार सुजय विखे पाटील यांनीही आक्रमकपणे जिल्हाभर भाजपचा प्रचार प्रसार सुरू ठेवल्याने चर्चा वाढल्या. नगर महानगरपालिका, त्यानंतर राहुरी विधानसभा पोटनिवडणूक, त्या दरम्यानच जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणूक, त्यानंतर जिल्ह्यातील सुमारे नऊशे ग्रामपंचायत निवडणुका, या सगळ्याच निवडणुकांबाबत सुजय विखेंनी रणनीती तयार केली असल्याचे त्यांच्या वक्तव्यावरून दिसते. एवढंच नाही तर थेट दोन हजार एकोणतीसच्या लोकसभा निवडणुकीबाबतही त्यांनी आतापासून तयारी केल्याचे त्यांनी सांगितले. गेल्या विधानसभा निवडणुकीत गलितगात्र झालेल्या विरोधकांवर पुढची सलग पाच वर्षे वरचढ राहण्याचं हे सत्ताधाऱ्यांचं असं नियोजन जिल्ह्यात पहिल्यांदाच दिसलंय. त्यामुळे भाजपच्या कोर कमिटीतही चर्चा सुरू झाली आहे. नेमकं काय चाललंय सत्ताधाऱ्यांचं, या नव्या रणनीतीचा फायदा काय, हेच आपण या व्हिडिओतून पाहणार आहोत. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar live twenty four, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. लोकसभेला भाजपच्या अबकी बार तीन सौ पारला लोकांनी नाकारलेलं दिसलं. अर्थात नाकारलं असं म्हणता येणार नाही, कारण सत्ता पुन्हा भाजपची झाली. पंतप्रधान म्हणून परत नरेंद्र मोदीच खुर्चीवर बसले. पण हा भाजपनं ठरवलं तेवढ्या जागा मात्र आल्या नाहीत. त्यामुळेच महायुती अपयशी ठरली असं बोललं गेलं. अति आत्मविश्वास, सत्ताधाऱ्यांविरोधातील रोष, सरकार विरोधात वेगवेगळ्या समाजाची आंदोलनं असं सगळंच लोकसभा निवडणुकीतील पराभवाचं कारण ठरलं. त्यानंतर मात्र भाजप व मित्रपक्षांनी प्रचाराची रणनीती बदलली. लाडकी बहीण, शेतकरी सन्मान योजना अशा मास्टर स्ट्रोक योजना आणून वातावरण बदलवलं. मराठा ओबीसी समाजाच्या आंदोलनांनाही सकारात्मक हाताळलं. शिवाय लोकसभेला सत्ताधाऱ्यांविरोधात आणल्या गेलेल्या प्रचारातील मुद्द्यांनाही व्यवस्थित खोडून काढलं गेलं. त्यानंतर विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्रात भाजप व महायुतीने दमदार पदार्पण केलं. दोन हजार चोवीसच्या या निवडणुकीत भाजप जेवढा आक्रमक राहिला तेवढाच ऍक्टिव्ह मोडवर त्यानंतरही राहिला. कारण दोन हजार चोवीस, पंचवीस आणि सव्वीस या काळात लागोपाठ स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका होत्या व सुरू आहेत. भाजपनं हेच डोक्यात ठेवून आपल्या प्रचाराचा व विकास कामांचा वेग विधानसभेतील विजयानंतरही कायम ठेवला. नगर जिल्ह्यातही अगदी तसेच दिसले. लोकसभेत पराभव झाल्यानंतर नगर दक्षिणेचे माजी खासदार सुजय विखे काही दिवस शांत दिसले. एका युवा नेत्याचा हा पहिलाच पराभव होता, त्यामुळे विखे आता पुढची चार पाच वर्षे राजकारणात दिसणार नाहीत असा अंदाज होता. हा पराभव त्यांना स्वतःलाही अपेक्षित नव्हता. परंतु त्यानंतर सुजय विखेंचं राजकारण तीनशे साठ अंशांनी बदललं. कार्यकर्त्यांना उपलब्ध न राहणारा नेता, फोन न उचलणारा नेता, सामान्यांना न भेटणारा नेता, पीएनच्या गराड्यात न दिसणारा नेता अशी त्यांची प्रतिमा त्यांनी लगेच बदलली. स्वतः बदल केले आणि वर्षातील तीनशे पासष्ट दिवस उपलब्ध राहणारा नेता म्हणून नवी ओळख तयार केली.
लोकसभेनंतर झालेल्या विधानसभेला विखेंनी त्यांची जादू दाखवली. स्वतः केलेले बदल किती सकारात्मक होते हे स्वतः विखे व त्यांच्या प्रवरा यंत्रणेने दाखवून दिले. बारापैकी दहा विधानसभेला महायुतीचे आमदार निवडून आणले. यात संगमनेरमध्ये थोरातांचा पराभव, पारनेरमध्ये राणी लंकेंचा पराभव, श्रीगोंद्यात नागोडे जगतापांचा पराभव, नेवाशात गडाखांचा पराभव, राहुरीत तनपुरेंचा पराभव, शेवगाव पाथर्डीत ढाकणेंचा पराभव हे सगळे फक्त सुजय विखेंच्या आक्रमकतेमुळेच शक्य झाल्याचे त्यावेळी सांगितले गेले. स्वभावातील हाच आक्रमकपणा व उपलब्ध राहण्याचा बदल दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीस मध्येही त्यांच्यात कायम राहिला. आता नगर मनपा निवडणुकीत शेवटच्या आठ दिवसात विखेंनी पुन्हा चौथा गिअर पकडलाय. उपनगरात भेटीगाठी व कार्यक्रम सुरू ठेवलेत. बोल्हेगाव, केडगाव, सावेडी व तपोवन या चार उपनगरांना शंभर कोटींचा निधी देण्याचे आश्वासन दिले. एम I D C चौकातील दोन फ्लायओव्हर, नवीन विळद घाटातील एम I D C, शहरभर सीसीटीव्ही कॅमेरे हे सगळ्या विकास कामांची नगरकरांना आठवण करून दिली. नगर बदलतंय हा विश्वास त्यांच्या बोलण्यात दिसला. दुसरीकडे शनिवारी मात्र पंकजा मुंडे यांचा रोड शो आयोजित करून त्यांनी ओबीसी समाजात साखर पेरणीही केली. एकीकडे विकासावर बोलून दुसरीकडे विरोधकांवर प्रहार सुरू ठेवणंही त्यांनी सुरूच ठेवलंय. नगरमधील प्रचार सुजय विखे, संग्राम जगताप यांच्याकडे हँडओव्हर करून पालकमंत्री विखेंनी जिल्हाभर सत्काराचे कार्यक्रम आयोजित केलेत. भाजपची व महायुतीची सत्ता आलेल्या जिल्ह्यातील नगरपालिकातील नूतन पदाधिकाऱ्यांचा सत्कार त्यांनी केलाय. आपल्या पालकत्वाची जबाबदारी पूर्ण करताना या सर्व पालिकांना मदत करण्याचे आश्वासनही दिले. पारनेरमध्ये दातेसर, श्रीगोंद्यात विक्रम भैया पाचपुते, कोपरगावात आशुतोष काळे, नेवाशात विठ्ठलराव लंघे, शेवगाव पाथर्डीत मोनिका रासळे, राहुरीत युवा नेते अक्षय कर्डिले, संगमनेरमध्ये अमोल खताळ या आमदारांना सोबत घेत पालकमंत्री विखेंनी महायुतीद्वारे विकास कामे, निधी देणं सुरू ठेवलंय. विरोधक मनपा निवडणुकीत गुंतलेले असतानाच महायुतीने जिल्हा परिषद व पंचायत समितीची रणनीती आखली आहे. राहुरी पोटनिवडणुकीची तयारी सुरू केली आहे. महायुती व विखे पिता पुत्र हाच आक्रमकपणा दोन हजार सत्तावीस अठ्ठावीस पर्यंत असाच ठेवतील असं गणित मांडलं जात आहे. त्यातून दोन हजार एकोणतीसला होणाऱ्या सर्व निवडणुकात महायुती पुन्हा एकदा एक हाती सत्तेत येईल असेही राजकीय विश्लेषक सांगत आहेत. मित्रांनो, तुम्हाला हा विषय कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.